नमस्कार, मी संकेत आवटे. भन्नाट न्यूज आहेतच, पण सुरुवात गुजरातपासून होणार आहे, कारण गुजरातमध्ये तीन दिवसाचा एक इन्व्हेस्टर समिट होणार आहे. तिथं मोठे मोठे इन्व्हेस्टर येणार आहेत. गुजरातमध्ये one of the biggest player आता सध्या येणार आहेत आणि मोठमोठी गाजरं दाखवली जात आहेत की तुम्हाला आम्ही या सवलती देऊ, त्या सवलती देऊ, आमच्याच राज्यात या, गुजरातमध्येच या, आणि हेवी प्रमाणात गुजरातमध्ये इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत. मागील पंधरा वर्षांपेक्षा जास्त काळ दरवर्षी हे समिट इथं होत आहे. युएईचे प्रेसिडेंट या सोहळ्याचे मुख्य अतिथी असणार आहेत. युएई जरा जास्त यांना आवडायला लागले असं दिसतंय, पण इथं फक्त युएईवाले नाहीत तर भारतातल्या मोठमोठ्या दिग्गज कंपन्या इथे जात आहेत. टाटा ग्रुप जातोय, बजाज ग्रुप जातोय, रिलायन्स ग्रुप जातोय, एवढंच नाही तर जिंदाल ग्रुप सुद्धा तिथं आहे आणि अदानी साहेब तर जावाईच आहेत, त्यामुळे प्रश्न नाही. ऑलमोस्ट सगळं अदानी साहेबांचंच आहे. पण या सगळ्यावरून एक गोष्ट कळते, राजस्थान सरकार असेल किंवा इतर वेगवेगळी मोठमोठे सरकार वेगवेगळे राज्य समिट घेत आहेत, पण महाराष्ट्रात असं काय होताना ऐकतंय का हो? मी वारंवार ही खेद व्यक्त करतोय की महाराष्ट्रात ज्या लेवलला इन्व्हेस्टमेंट यायला पाहिजेत त्या लेवलला येत नाहीत. आपल्या इकडची सरकार आणि सगळ्या पॉलिटिकल पार्ट्या आपापल्याच गुंत्यांमध्ये व्यस्त आहेत. जरा राज्याकडे पण यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आता मी कुठल्याही प्रकारे कुठल्याही सरकारला आरोपी ठरवत नाहीये, मी ओव्हरऑल गेलेल्या सरकारांबद्दल किंवा असणाऱ्या सगळ्यांबद्दलच बोलतोय की हे मोठे समिट आपल्याकडं ज्या लेवलला व्हायला पाहिजे त्या लेवलला होत नाही, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. यातच इलॉन मस्क गुजरातला जाणार होते, थोडा पण आयडिया घेणार होते, सगळी हवा फुस्स झालेली आहे हे विसरू नका. त्यामुळं फक्त न्यूज बेस एखाद्या स्टॉकवर जेव्हा ट्रेड करताना बी केअरफुल. दोन हजार चोवीस पंचवीसचं बजेट पुन्हा एकदा चर्चेत आहे, मोठ्या लेवलला हवा सुरू आहे. एक फेब्रुवारीला बजेट असतं, हे काही मी वारंवार सांगण्याची गरज नाही आहे, सगळ्या जगाला माहिती आहे. पण या बजेटमुळं काही स्टॉक चर्चेत आलेले आहेत. आता या फायनान्शियल बजेटमध्ये जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला कळेल की लार्सन अँड टुब्रो असेल, सिमेन्स असेल, एबीबी इंडियासारखे स्टॉक चार पाच टक्क्यांनी वाढताना पाहायला मिळत आहेत. पॉझिटिव्हली यांना घेतलं जात आहे, कारण स्पेंडिंग ह्यावेळी जबरदस्त होणार आहे. भिडू इलेक्शन है सामने तो पैसा उडाना ही पडेगा, त्यामुळं बऱ्याच कंपन्यांचा फायदा होणार आहे. मार्केट क्रॅश, मार्केट पडणार, मार्केट कोसळणार, धोपटणार, हळूहळू कळेल तुम्हाला जे मी बोलतोय त्यामध्ये रियालिटी काय आहे आणि ॲक्च्युअल बाहेर जी चर्चा चालू आहे त्यामध्ये रियालिटी काय आहे. ओव्हरऑल मार्केट मला पर्सनली अपसाईड दिसतंय. बाकी हे माझं पर्सनल ओपिनियन आहे, कुठल्याही प्रकारे बाईंग सेलिंगचं रिकमेंडेशन नाही. सो यामुळे होणार काय, मॅक्सिमम स्टॉक ऑल टाईम हायपर्यंत पोहोचलेत आणि परिणामी मार्केटला हे बूस्ट करतायत. मोठे हत्ती थोडेसे शांत चालतील असं माझं म्हणणं आहे, पण overall end of the scenario जर तुम्ही बघितला तर ओव्हरऑल पॉझिटिव्हिटी मार्केटमध्ये असणं गरजेचं आहे, हे माझं मत आहे. म्हणूनच गुंतवणूक करणं गरजेचं आहे आणि गुंतवणूक करण्यासाठी रिचमीपेक्षा बेस्ट प्लॅटफॉर्म कुठला असू शकतो, बरोबर ना? त्यामुळे पहिला फॉर्म देतो डिस्क्रिप्शनमध्ये, गुगल फॉर्म, तो भरा. आमच्याकडून तुम्हाला कॉल येईल, वेगवेगळे सेमिनार तुम्हाला दिले जातील आणि त्या सेमिनारमधून मी माझी टीम तुमचे प्रश्न हँडल करेल आणि मग गुंतवणुकीची जर्नी तुम्ही सुरू करू शकता. सो पहिला गुगल फॉर्म डिस्क्रिप्शनमधला भरायला विसरू नका. POLYCAB जर तुम्ही बघितला तर दहा टक्के क्रॅश झालाय.
दोन दिवसामध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची रेड पडली आहे. दोनशे कोटीचा टॅक्स इव्हिजनचा आरोप कंपनीवर केला जातोय. पन्नासपेक्षा जास्त लोकेशनवर छापे पडलेले आहेत. आता I T डिपार्टमेंटचे ॲलिगेशन हे आहेत की प्रमोटरने त्यांच्या अकाउंटवरून अडीचशे तीनशे कोटीचे ट्रान्झॅक्शन केलेत, मागच्या पाच सहा वर्षात टॅक्स चुकवला आणि प्रॉफिट कमी दाखवलं, याचे प्रूफ्स त्यांच्याकडे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. बट ओव्हरऑल मी सांगू का तर माझ्या मताप्रमाणे हे आरोप अनेक कंपन्यांवर होत असतात, अनेक कंपन्यांची चौकशी होत असते. सापडला तो चोर, वाचवला तो फायदा मिळवून निवांत असतो. पण माझ्या मताप्रमाणे जरी हे काही झालं तर Polycab is a huge company, मोठा इम्पॅक्ट काही होणार नाही आहे. नो डाऊट इम्पॅक्ट हा होणार, पण तो किती मोठा होणार हे पण इम्पॉर्टंट असतं ना. सो माझ्या मताप्रमाणे काही मेजर यांच्यावर परिणाम होणार नाही असं माझं मत आहे. पण अशा न्यूजमुळे स्टॉक हे कोसळत असतात. मजा बघत राहायची, जोपर्यंत रेड आहे तोपर्यंत मजा घ्यायची. ज्यावेळी वाटेल की आता ग्रीन कॅन्डल्स बनायला लागल्या त्यावेळी फाईव्ह स्टेपला सुरुवात होते. फाईव्ह स्टेप काय आहे हे मी आता सांगण्याची गरज नाही, सर्च करा five step investing by Marathi Sanket, तुम्हाला ऑटोमॅटिकली व्हिडिओ मिळेल. पुढे याच्या काय होऊ शकतं, एक स्टोरी मी तुम्हाला सांगतो जी ऑलरेडी मी तुमच्यासोबत डिस्कस केलेली होती. मोठमोठ्या ब्रँडचे विदाऊट जी एस टी तुम्हाला मटेरियल मिळतं. आज मार्केटमध्ये गेलात तर मोठी पाईप बनवणारी कंपनी, केबल बनवणारी कंपनी, इलेक्ट्रॉनिक्स पार्ट बनवणारी कंपनी, आता मी कंपन्यांची त्या नावं घेणार नाही, पण त्या कंपनींचा माल आणि जेन्युअन माल असतो. मी हे क्लिअरली आरोप करतोय, हे फॅक्टरीमधून बनवून डायरेक्ट आउटलेटला विकले जातात विदाऊट जी एस टी. याचा अर्थ काय, टॅक्स इव्हिजन असतं. म्हणजे काय, माल बनवला शंभर कोटीचा, ॲक्च्युली माल बनलेला असतो दीडशे कोटीचा, पन्नास कोटीचा माल असाच बाहेर काढायचा, विकून टाकायचा आणि ते ब्लॅकमध्ये पैसे मिळवायचे. जीएसटी लागत नाही, इन्कम टॅक्स लागत नाही. जीएसटी अठरा टक्के, इन्कम टॅक्स तीस पस्तीस टक्के, सो that हे पन्नास टक्के पैसा वाचतो. म्हणजे काय, पन्नास कोटीच्या मालामध्ये जे यांचे पन्नास टक्के टॅक्समध्ये जाणार होते ते झिरो जातात, पन्नासच्या पन्नास कोटी खिशात जातात आणि इकडं जे शंभर कोटीचा सेल्स दाखवला यामध्ये ती प्राइस ॲडजस्ट केली जाते आणि ओव्हरऑल आपण छोटंसं प्रॉफिट बुक केलं किंवा काही लॉसेस बुक केले हे दाखवले जातात. आता हे पॉलीकॅब करता असं मला बिलकुल म्हणायचं नाही आहे, पण ही प्रॅक्टिस बऱ्याच मोठमोठ्या कंपन्या करतात. मग मे बी त्यात पॉलीकॅब आहे की नाही I don't know, ते तुमचं तुम्ही बघा. पण या सगळ्या न्यूजचा फायदा मात्र इन्व्हेस्टरला होऊ शकतो, तो करून घेणं हे आपल्या हातात आहे. ते हळूहळू मी तुम्हाला सांगत जाईन, स्टॉक आपण कव्हर करू, कारण आता तो आपल्या न्यूजमध्ये आलेला आहे. आता अजून खूप डीपमध्ये आपल्याला यात जायचं आहे. पुढची न्यूज आहे टाटा पॉवरची. सत्तर हजार करोड रुपयांची ते इन्व्हेस्टमेंट करणार आहे तामिळनाडूमध्ये. दहा गिगा वॅटचा सोलर आणि विंड युनिट बसवण्यासाठी पाच ते सात वर्षांसाठी सत्तर हजार कोटीची गुंतवणूक ते करतायत. सो टाटा पॉवर खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करते आणि कुठल्याही राज्यांमध्ये गुंतवणूक करण्यात ही सगळ्यात मोठी गुंतवणूक आहे ऑल बाकी राज्यांपेक्षा. सो आता तामिळनाडूला पण मोठ्या इन्व्हेस्टमेंट चाललेत, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा हेच मला समजत नाहीये. टाटा टेक्नॉलॉजीचा रिसेंटली मार्केटमध्ये I P O आला होता, लिस्टिंग गेन जबरदस्त झालाय, लोकांनी पैसा तिप्पट केला, सगळं ठीक आहे.
टाटा ग्रुपचा विश्वास या गोष्टी पण ठीक आहेत, पण याच्या पुढे जाऊन जर तुम्ही विचार केला, टाटा अजून एक I P O आणण्याच्या तयारीमध्ये आहे. टाटा ग्रुपचा एक मोठा स्टॉक, मोठी कंपनी आता सज्ज आहे तुम्हाला अजून एक I P O देण्यासाठी. ही एक ऑटो कॉम्पोनंट मॅन्युफॅक्चरिंग करणारी ही कंपनी आहे, त्याचं नाव आहे टाटा ऑटो कॉम्प सिस्टम्स. याला सोप्या भाषेमध्ये टॅको म्हटलं जातं, T A C O. He company list होण्याच्या तयारीत आहे. दोन हजार अकरामध्ये ही लिस्ट होणार होती, पण मार्केट कंडिशन चांगले नव्हते म्हणून याचं लिस्टिंग परत थांबवलेलं होतं. पण आत्ता अगेन मार्केटमध्ये जबरदस्त सिनेरिओ चालू आहे. टाटांबद्दल पॉझिटिव्हिटी आहे आणि त्यातच ओव्हरऑल मार्केटबद्दल आणि त्यातच I P ओबद्दल भयंकर पॉझिटिव्हिटी आहे आणि याचाच फायदा टाटा ग्रुप उचलण्याच्या मनस्थितीमध्ये आहे असं सध्या आपल्याला दिसतंय. सत्तावन्न टक्के इयर ऑन इयर सेल्स त्यांचा आता वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि मेजरली हा टाटा मोटरला सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. यात एक निगेटिव्ह गोष्ट लक्षात घ्या, टाटा मोटरचे अच्छे दिन चालू आहेत म्हणून त्याच्या रिलेटेड या सगळ्या ग्रुपचे किंवा या सगळ्या स्टॉकचे अच्छे दिन येतील असं मला वाटतं. पण जर टाटा मोटरला दणका बसला, निगेटिव्ह न्यूज आल्या, तर टाटा मोटर रिलेटेड ज्या त्यांच्या सबसिडरी आहेत किंवा त्यांनाच मेजर सर्व्हिस देणाऱ्या या ज्या कंपन्या आहेत त्यांना दणका बसणार आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. So be careful. पुढची न्यूज आहे मणप्पुरम फायनान्सची सात पॉईंट पाच टक्क्याने तो आज डाऊन आहे. सेबीने त्यांची सबसिडरी आशीर्वाद मायक्रो फायनान्स याचा I P O होल्डवर ठेवलेला आहे, त्यामुळे थोडासा दणका मणप्पुरम फायनान्सला बसताना पाहायला मिळतोय. पुढची न्यूज आहे श्रीराम मंदिराचा पवित्रकरण सोहळा जो होणार आहे बावीस जानेवारी रोजी, त्याच्या रिलेटेड काही स्टॉक्स फायदा घेताना आपल्याला पाहायला मिळतात. हे काय अनएथिकल नाही किंवा चुकीचं नाही आहे, ऑब्विस आहे. भगवान श्रीरामांचा मोठा सोहळा होतोय तर त्या सोहळ्यासाठी प्रचंड गर्दी जमणार आहे. या प्रचंड गर्दीला मॅनेज करण्यासाठी प्रचंड कंपन्या पुढे येणार आहेत. त्यातच मोठी आपली कंपनी म्हणजे I H C L, Indian hotel, टाटांची company Taj hotel. He company अयोध्यामध्ये तीन लक्झरियस हॉटेल ओपन करते, कारण कारण अयोध्याची डेव्हलपमेंट भयंकर होणार आहे आणि अयोध्येमध्ये बाहेरून क्लायंट मोठे येणार आहेत. आणि त्यातच तुम्हाला माहिती आहे मोठमोठे पॉलिटिशियन स्टंटबाजी करायला, देवाचं दर्शन घ्यायला, देवाच्या नावाखाली मतं मागायला तिथं जातात आणि ते जातात ते गरिबासारखं झोपत नाहीत कुठेही. मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्यांचं वास्तव्य असतं. मग अशा लोकांना सर्व्हिस देण्यासाठी फाईव्ह स्टार हॉटेल बांधले जातात आणि याचा फायदा इंडियन हॉटेलला जबरदस्त होऊ शकतो. आणि यातच I R C T C, IndiGo तुम्हाला माहितीच आहे, हेवीली ट्रेन्स जाणार आहेत, इंडिगोच्या फ्लाईट्स जाणार आहेत आणि याचा फायदा सुद्धा या कंपन्यांना होऊ शकतो. स्पेशल फ्लाईट्स आणि स्पेशल ट्रेन्स यासाठी अनाऊन्स केलेले आहेत, त्याचा फायदा त्यांना होणार आहे. त्यातच टाटा मोटर सुद्धा आहे, कारण टाटांच्या special cars, E V cars तिथे अपॉइंट केलेले आहेत आणि याचा परिणाम टाटा मोटरवर आपल्याला पाहायला मिळू शकतो. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, त्यामुळे तुम्ही लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब कराल. धन्यवाद. Stay tuned and stay positive.